जय हरी माऊली. आषाढी एकादशीचे वेध सगळ्यांनाच लागले आहेत. काही जण वारीला निघाले आहेत तर काही जण मनाने पांडुरंगाचे स्मरण करत मान मानसपूजा करत आहेत. ती ती करत असताना स जगद्गुरू तुकोबारायांचा हा अभंग मुखी येतोच. काय प्रासादिक ओळी आहेत बघा. त्या गुणगुणताना विठुरायाचे सगुण रूप डोळ्यासमोर आपोआप उभे राहते. कसे आहे ते रूप? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. तुलसीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख. आवडीने. या शब्दांबरोबर लतादीदींचा दैवी आवाज कानात घुमला नसेल तर तरच नवल. त्याला सुंदर संगीत साज चढवला आहे संगीतकार श्रीनिवास खळे यांनी. हा अभंग ऐकत असताना मन थेटून विठुरायाच्या पायाशी पोहोचते आणि सुंदर रूप पाहताना आपलीही समाधिस्थ अवस्था होते. तुकाराम महाराज तर विठ्ठलभक्त. त्यांनी स्वतः निर्गुण भक्ती केली, परंतु समाजाला भगवंत दाखवायचा तर तो सगुण रूपात असायला हवा. म्हणून त्यांच्या भावावस्थेत दिसणारा पांडुरंग त्यांनी सदर अभंगातून रेखाटला आहे. विठुरायाच्या सान्निध्यात असणारे तुकोबा या अभंगात वर्णन करताना सुंदर ते ध्यान म्हणत आहेत. तेऐवजी हे हा शब्द त्यांना वापरता आला असता. परंतु त्यांनी सुंदर ते ध्यान असे म्हटले. यामागचा तर्क सांगताना ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर सांगतात, पंढरीला भक्तांसाठी घेऊनी करकटी भीमा निकटी उभे राही लेले हे सावळे परब्रह्म सगुण आहे. त्याचे ध्यान करताच ते आपल्यासमोर येते. या सा या ध्यानाचा त्या ध्यानाशी असलेला संबंध दाखवताना तुकाराम महाराजांनी हे ऐवजी ते हा शब्द वापरला असावा. म्हणून कदाचित आपण देखील भगवंताच्या दर्शनाला गेलो असता डोळे मिटून घेतो. किती हा विरोधाभास! किती हा विरोधाभास! ज्या दर्शनासाठी तासनतास रांगेत आपण थेट कळत उभे असतो, तो दर्शनाचा क्षण आला. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी अशी अवस्था असताना मात्र आपण डोळे मिटून घेतो. कारण आपल्या हृदय हृदयस्थ परमेश्वराची प्रतिमा आणि गाभाऱ्यात उभा असलेला विठोबा या दोन्ही प्रतिमा एकच आहेत ना, याची खात्री करून घेत असतो. ही तुलना म्हणजेच तुकाराम महाराजांच्या लेखी सुंदर ते ध्यान आणि सुंदर हे ध्यान यातला फरक असेल. संतरचना समजून घेणे अवघड. वरवर सोपे वाटणारे शब्द बरेच काही गूढ सांगून जातात. जसे की वर केलेली शाब्दिक उकल. बाकी उर्वरित अभंगात महाराजांनी त्यांना दिसलेला पांडुरंग कसा आहे त्याचे वर्णन केले आहे. कटेवर हात ठेवून विटेवर उभा असलेला पांडुरंग, त्याच्या वगळ्यात त्याच्या गळ्यात तुळशीमाळ आणि कमरेभोवती पीतांबर नेसले आहे. असे सोज्वळ सात्विक रूप भक्तांना नेहमीच आवडते. त्याच्या त्याच्या कानात मत्स्य आकाराची कुंडले आहेत. गळ्यात कौस्तुभरत्न आहे. हे रूप सावळे असले तरी हा सगळा शृंगार त्याला शोभून दिसत आहे. अशा रूपात विठ्ठल भक्त कायम रमू शकतो. विठुरायाचे रूप पाहून तुकाराम महाराजांची जी अवस्था होते तशीच आपलीही अवस्था ही अभंगवाणी ऐकून होते. चला तर मग दिवसाची मंगलमय सुरुवात करूया, मुखाने जय हरी विठ्ठल म्हणूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.